जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे. हा हप्ता 29, 30 आणि 31 ऑगस्ट या 3 दिवसामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता ज्या महिलांना अजूनही मिळाला नाही त्या महिलांनी काय करावं? मित्रांनो, ज्या महिलांना पहिला हप्ता घेण्यासाठी काय करायचं आहे, ज्या महिलांचा फॉर्म पहिल्यांदा अप्रूव्ह झाला असेल पण त्यांच्या बँकला आधार लिंक नसेल, अशा कारणामुळे त्यांचा अर्ज फेटाळला गेला असेल तर त्यांनी काही काळजी करू नका. तुम्ही आधार लिंक केल्याच्या नंतर तिसऱ्या टप्प्याच्या वेळेस तुमच्या बँकमध्ये हे 3000 रुपये किंवा 4500 रुपये जमा होतील, अशी माहिती शासनाकडून दिलेली आहे. मित्रांनो, सरकारकडून तुम्हाला वारंवार अपडेट येत होत्या की आधार कार्डला बँक लिंक करून घ्या तरच तुम्हाला पैसे मिळतील. मित्रांनो, जर तुम्ही आधारला बँक लिंक केली असेल तर तेथून तुम्हाला दुसऱ्या हप्त्याच्या वेळेस तुमच्या बँकमध्ये पैसे जमा होतील आणि जर अजूनही तुमची बँक लिंक करायची बाकी असेल तर तुम्हाला 4500 रुपये तिसऱ्या टप्प्याच्या वेळेस मिळून जातील, अशी माहिती शासनाकडून मिळालेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधित सर्वात महत्त्वाची अशी अपडेट सांगू इच्छितो बघा. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये कोणी ज्येष्ठ महिला असतील, ज्येष्ठ व्यक्ती असतील, त्यांना जर पगार चालू असेल, निराधार किंवा अशा विविध योजनाची जर पगार चालू असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही मित्रांनो, आणि यामध्ये त्यांचा फॉर्मही तुम्ही भरू शकणार नाही. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ज्या महिलांच्या अजूनही आधारला बँक लिंक झाली नाही त्यांनी लवकरात लवकर आधारला बँक लिंक करा, नंतर त्यांच्या बँकमध्ये पैसे जमा होतील.